PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांना विक्रमी मतांनी विजयी करा, तुमची इच्छा पूर्ण करू, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सांगोला येथील आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचार सभेसाठी न भूतो न भविष्यती अशी ऐतिहासिक गर्दी. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून समोरच्यांचे डिपॉझिट जप्त करा. विरोधक पुन्हा निवडणुकीची भाषा करणार नाहीत. सांगोलकरांना फक्त बापूच हवे आहेत. आमदार शहाजीबापू पाटील यांना तुम्ही प्रचंड मताधिक्याने विजयी करा. ॲडव्होकेट शहाजी बापूंच्या प्रचार सभेसाठी न भूतो न भविष्यती गर्दी पाहून आमदार शहाजी बापूंचा या निवडणुकीत विजय निश्चित असून तुमची इच्छा पूर्ण करू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोला येथे दिले आहे. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावरती आयोजित केलेल्या ऐतिहासिक प्रचार सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. पुढे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आमदार शहाजीबापू पाटील हे माझे सर्वात लाडके आमदार आहेत. बापू बोलायला लागले की भल्या भल्यांची विकेट घेतात. 23 तारखेला शहाजीबापू पाटील मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. बापू फटाके व गुलाल पहिल्यापेक्षा जास्ती तयार ठेवा असे मुख्यमंत्र्यांनी आनंदाने सांगितले. सांगोल्याचा आवाज आमदार शहाजीबापू पाटील यांच्या रूपाने विधानभवनात गाजणार आहे. शहाजीबापू पाटील तुम्ही विजयाची साखर वाटायला तयार व्हा. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गुवाहाटी मुंबई जिंकले, तो डायलॉग जगभर पोहोचला. बापूंनी मतदारसंघांमध्ये शेतकरी वर्ग व सर्वसामान्यांच्या कष्टाला न्याय देत प्रचंड विकास कामे केलीत. येथील शेतकरी प्रचंड प्रमाणात कष्ट करून डाळिंब बागा फुलवतो. बापूंनी गेल्या 2 वर्षात तालुक्याची परिस्थिती बदलली. तालुक्यातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च केला. 5000 कोटी निधीतून तालुक्यातील अनेक विकास कामे पूर्ण करीत सर्वसामान्यांना खऱ्या अर्थाने न्याय दिला. महाविकास आघाडी सरकारपेक्षा महायुती सरकारने तालुक्याला मोठ्या प्रमाणात निधी देऊन दानत दाखवली आहे. त्यासाठी मोठे मन लागते. विरोधकांना आता पाण्यातही बापू दिसतात. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना राबवण्यासाठी उजनीचे 2 TMC पाणी मिळवले. त्यासाठी 885 कोटी रुपये निधी मंजूर केला. दिलेला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमदार शहाजीबापू पाटील अशी त्यांची ओळख आहे. शहाजी बापूंनीच महायुती सरकारच्या सत्ता स्थापनेच्या वेळी मिशन पूर्ण केले. हे सरकार लाडक्या बहिणींना भविष्यात 2100 रुपये देणार. शेतकरी सन्मान योजनेसाठी 15,000 रुपये देणार. वयोवृद्ध लाभार्थ्यांना 2100 रुपये देणार. 25 लाख रोजगार देण्याचा निर्णय घेतलाय. पोलीस दलात 25,000 महिला पोलिसांची भरती करणार. शेतकऱ्यांचे 7.5 HPच्या आतील वीज बिल माफ केले. घरगुती व इतर वापरातील लाईट बिलावर 30% सवलत देणार. 2029 विजयी महाराष्ट्र म्हणून जाहीर करणार असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोला येथे जाहीर सभेत स्पष्ट केलंय.
यावेळी शहाजी बापू पाटील म्हणाले, माझ्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांच्या विजयी संकल्प सभेसाठी उपस्थित असलेल्या बंधू भगिनींची गर्दी पाहून या सर्वांनी मते दिली तर माझा विजय आज निश्चित झालाय हे जाहीर केले. माझी लढाई ही तालुक्यातील दुष्काळाविरोधात होती. तालुक्याला टेंभू म्हैसाळ उजनी योजनेचे पाणी आणून तालुक्यातील शेती सिंचनाचा प्रश्न मार्गी लावलाय. 81 गावची शिरभावी पाणी पुरवठा योजना नव्याने मंजूर करून घेतली आहे. त्यासाठी मोठा निधी खर्च करण्यात येणार आहे. रोजगार हमीचा तालुका, ऊसतोड कामगारांचा तालुका अशी तालुक्याची ओळख संपुष्टात आणली आहे. नोकरीसाठी बाहेर जाणाऱ्या तरुणांचा लोंढा थांबवून तालुक्यातच नोकरी देण्यासाठी मोठी MIDC आणून तरुणांना भवितव्य देणार. स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांच्याकडे 55 वर्ष व दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याकडे 6 वर्ष आमदारकी होती. त्यांनी या कालावधीत पाण्याची एकही योजना व विकासाचे काम केले नाही. त्यांनी आणलेला निधी व केलेले काम तपासा व मी आणलेला निधी व सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आणलेला निधी तपासा. दीपक आबांचे जवळा गाव हे मी म्हैसाळ योजनेत समाविष्ट केले. मी आणलेल्या पाण्यावर ते भविष्यात ऊस पिकवतील. तालुक्यात राबवण्यात येणारी जलजीवन मिशन योजना 250 कोटींची असून निधी मंजूर आहे. प्रत्येक घराला पाणी देण्याचा संकल्प आहे. रस्ते, पाणी, वीज, समाज मंदिरे, धार्मिक स्थळे यांसारख्या कामासाठी खूप मोठा निधी खर्च केला. गुवाहाटीला जाऊन राजकीय क्रांती केली म्हणून महायुती सरकार सत्तेवर आले व तालुक्याला 5000 कोटींहून अधिक निधी मिळाला व तालुक्याची विकास कामे करता आली. तर यावेळी होलार समाज, लोणारी समाज यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. धनगर समाजाच्या वतीने माजी नगरसेवक व शिवसेना शहर संघटक आनंदाभाऊ माने व धनगर समाज बांधवांच्या हस्ते गजीढोल, घोंगडी, काठी देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी व विचारधारा ऐकण्यासाठी महिला, शेतकरी, तरुण वर्ग, मतदार बंधू भगिनी यांची ऐतिहासिक गर्दी झालेली होती. यावेळी हरिभाऊ पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार शहाजी बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. सभास्थळ हे हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या लाडक्या बहिणींनी फुलून गेले. फटाक्यांच्या आतिषबाजीत मुख्यमंत्र्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. आमदार शहाजी बापू पाटील यांना निवडून देऊन राज्यात महायुती सरकार आणण्यासाठी विजयाच्या घोषणा देण्यात आल्या.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.